नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राज्यात अतिवृष्टी होऊन शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं, शेतकरीचं कंबरडं मोडलं. त्यामुळे शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे ही मागणी जोरदारपणे पुढे आली आणि सरकारने त्याला प्रतिसाद दिला. राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या मदतीचं एक मोठं पॅकेज जाहीर केलं. त्या हिशोबाने आता सरकारचं पैसे वाटणं सुरू आहे. जे पाऊस आला, त्याने नुकसान केलं, निघून गेलं, पूर ओसरला, पण अजून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पूर्ण पैसे आलेले नाहीत. फडणवीस सरकार मिळेल तसे पैसे जमा करताय. मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीत देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांच्या मदतीचा आढावा घेतला. या बैठकीत शेतकऱ्यांना अकरा हजार कोटी रुपये मदतीची रिलीज करायला मंजुरी देण्यात आली. म्हणजे शेतकऱ्यांना अकरा हजार कोटी रुपये रिलीज झाले आहेत आज, तर ते येत्या पंधरा ते वीस दिवसात मिळतील असं सांगण्यात आलं. आतापर्यंत आठ हजार कोटी एवढी मदत, आठ हजार कोटी रुपयाची मदत सरकारने केली आहे. म्हणजे या पॅकेजच्या अंतर्गत, मदतीच्या अंतर्गत आठ हजार कोटी रुपये सरकारने शेतकऱ्यांना दिले आहेत. त्यांच्या खात्यात परस्पर जमा झाले आहेत. मुख्य मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की बाबा चाळीस लाख शेतकरी, म्हणजे ही जी रक्कम आहे चाळीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात पोचली आहे. चाळीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात आठ हजार कोटी रुपये पोचले आहेत आणि बाकी पैसे एक पंधरा वीस दिवसात पोचत आहेत. त्यांचं म्हणणं अकरा हजार कोटी रुपये जे आहेत त्या ज्यांना आज मंजुरी दिली पाठवायला, ते बजेटमधले पैसे नाही आहेत, ते वेगळे पैसे आहेत. त्यामुळे विशेष बाब म्हणून त्याला मान्यता देण्यात आली. हेही पैसे पंधरा दिवसात पोचत आहेत. फडणवीस म्हणाले की मग जशा याद्या येतील, म्हणजे पंचनामे, शेतकरी नुकसानीचे पंचनामे जसे येतील, त्या नुकसानी पं नुकसानीच्या याद्या जशा येतील तशी तशी मान्यता द्यायची आणि तसे पैसे पाठवायचे असं आमचं ठरलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये शंका नको. N D R N D R एफचे पैसे मिळाले पण दहा हजार मिळाले नाहीत, दहा हजार मिळाले पण तीन हेक्टरचे पैसे मिळाले नाहीत.
अशी शंका करू नका, जसं मिळेल तसं आम्ही पाठवतोय असं फडणवीस म्हणतात. फडणवीस म्हणाले दोन हेक्टरचे मिळाले त्यांच्या खात्यात तिसऱ्या हेक्टरचे पैसे टाकतात. फडणवीस म्हणाले की नव्वद टक्के शेतकरी आता कव्हर होत आहेत, नव्वद टक्के शेतकरी. म्हणजे ही जी शे ओरड आहे की पैसे नाहीत, पैसे नाहीत, पैसे मिळाले नाहीत, पैसे मिळाले नाहीत, विरोधी हा विषय लावून धरतोय. तर फडणवीस म्हणतात की नव्वद टक्के शेतकऱ्यांना या पंधरा ते वीस दिवसात पैसे मिळालेले असतील सर्व. जे शेत जे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत ते जवळपास एकवीस हजार कोटी रुपयाचा पॅकेज आहे. आठ हजार कोटी रुपये आम्ही रिलीज केले आहेत, अकरा हजार कोटी रुपये आज रिलीज करायला सांगितलं आहे, पंधराशे कोटी रुपये स्वतंत्रपणे रिलीज केले जातील. फडणवीसांनी ही सर्व आकडेवारी देऊन सरकारची बाजू ठामपणे मांडली. त्यांचं म्हणणं आहे जशा जशा आमच्याकडे याद्या आल्या तशा तशा आम्ही देत आहोत, त्यामुळे मदत शेतकऱ्यांना मदतीसाठी उशीर होतो आहे, शेतकऱ्यांची हेळसांड केली जात आहे वगैरे हे जे आरोप आहेत ते पण ते मुख्यमंत्र्यांनी खोडून काढले. त्याचं म्हणणं आहे आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत आणि शेतकऱ्यांना पूर्ण ताकद दिली जाईल.